नमस्कार मित्रांनो, शिवा 6 ऑगस्ट भागामध्ये शांता आणि सुहासचा प्लॅन होतो. शांता सीताईकडे जाते आणि म्हणते, सीताई, मी एक व्रत केलं होतं, आता तुम्हाला तर माहितीच आहे, घरात सगळं ठीक होण्यासाठी म्हटलं आता देवाला जाऊन यावं. मी काय म्हणते, मला व्रत पूर्ण करायचं, चला की माझ्यासोबत. नाही म्हणजे तुमचं बी देवदर्शन होईल आणि माझ्या पण सोबत होणार. शांता सगळ्यांशी असं बोलून मस्त फसवते. भाऊ तर चटकन तयार होतात आणि म्हणतात, सीता चल आपण सगळेच जाऊया. सीता म्हणते, हो ना, खरंच जाऊया. शांता आपल्या घरासाठी किती करते ना. आता शांता खूप गोड गोड बोलत असते. सीता म्हणते, शिव आणि अश्वला येऊ दे, मग जाऊया. शांता म्हणते, त्यात काय, ती येतील मागून. भाऊ म्हणतात, हो हो सीता, आपण पुढे जाऊया. त्यावेळेस अश्व आणि शिवाला कीर्तीचा संशय आलेला असतो की दोघांचे खून कीर्तीनेच केले. त्यामुळे ते दोघंजणं तिच्या रूममध्ये असतात. आशू जातो आणि कीर्तीच्या एक कानाखाली देतो आणि म्हणतो, तुला लाज नाही वाटली आपल्या घरातील माणसांना फसवायला? तू खून करायला लागलीस. मला वाटलं होतं तू फटकळ स्वभावाची आहे, पण चांगली आहेस. शिवंती रॉकीचा खून करताना तुम्हाला स्वतःच्या बहिणीची आठवण नाही आली? तिचा आनंद हिरावून घेतला. आता आशू आणि शिवा कीर्तीवर जाम भडकतात. कीर्ती खाली बसते आणि दोघांनाही हात जोडते आणि म्हणते, मी पाया पडते, पण माझ्यावर संशय नका घेऊ, मी काहीच केलं नाही. शिवा म्हणते, मग तुम्ही नाही केलं मग कुणी केलं? कीर्ती म्हणते, सुहासने. आता दोघंही चकित होतात. आशू म्हणतो, अजून तरी खोटं बोलू नकोस. ती म्हणते, आशू, मी भाऊ आणि सीताईची शपथ घेते, मी नाही खून केले. रूमच्या बाहेरून मी सुहासचं बोलणं ऐकलं, तू कुणाशी तरी बोलत होता. मी आत गेले तर तिथे कुणीच नव्हतं. हे बघ आशू, मी त्याची साथ दिली पण खुणा इतपत नाही. पण एक नक्की सांगते, त्याच्यासोबत कुणीतरी आहे. तो एकटं हे सगळं करूच शकत नाही. अरे ड्रायव्हर आणि रॉकीचा खून सुहासनेच केला आहे. तेवढे सुहास येतो आणि चोरून ऐकत असतो. इकडे सीताई बाहेर येते आणि अचानक थांबते. भाऊ म्हणता, सीता काय झालं? शांता म्हणते, चला की सीताई. सीता म्हणते, पोरांना येऊ द्या ना. भाऊ म्हणतात, अगं ते येतील नंतर. शांता म्हणते, होय होय, ती येतील की नंतर. उर्मिला म्हणते, ताई चल, कीर्तीला सुहास घेऊन येईल. शांता म्हणते, होय होय, ती येतील की घेऊन. आता सीता मान हलवते आणि जाते. शिवा म्हणते, आता सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं सुहासलाच द्यावं लागणार. तेवढे सुहास पळायला लागतो, त्याच्यामागे शिवा पळते आणि मोठ्याने ओरडते, ए थांब. पण सुहास काय थांबत नाही. आता गाडीवरून शिवा त्याचा पाठलाग करत असते. इकडे शिवाच्या घरी चंदनच्या नावाने एक पार्सल आलेलं असतं. चंदन म्हणतो, मी तर काहीच नाही मागितलं. दिव्या आजी त्याला म्हणत असतात, अरे तू नाही मागितलं मग कुणी मागितलं? आजी म्हणते, बघ की उघडून. तो म्हणतो, अहो मी मागितलंच नाही तर उघडणार कसं?
तेवढ्यात पार्सलमधून टिकटिक आवाज सुरू होतो. आजी म्हणते, बघ घड्याळ असणार. सुहास खूप पळत असतो पण शिवाच्या काही हाती लागत नाही. देसाई कुटुंबाच्या कानावर बंदूक लावलेली असते. सुहास तिथं पोचतो आणि म्हणतो, काय कसं वाटलं सरप्राईज? काय केलं सुहास काय सापडत नाही, पण तेवढ्या शिवाला फोन येतो. शिवा देसाई, आता तुझ्या कुटुंबाची जबाबदारी फक्त तुझी नाही तर आमची पण आहे. ज्या ठिकाणी सगळ्यांना किडनॅप केलेलं असतं तिथे अचानक एक गाडी येते आणि गोळीबार चालू होतो. आता सुहास जाम हादरतो. तारिणी उतरते आणि सगळ्यांना मारत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.